शेतकरी मित्र, 5 तारखेला पुणे, सातारा, सांगली, मुंबई, नाशिक या ठिकाणी 5 तारखेला 2:30 वाजल्यापासून चांगला जोरदार पाऊस होणार आहे आणि हा पाऊस एकदम जोरात पाऊस राहणार आहे शेतकरी मित्र, तर आपण काळजी घेण्याची आवश्यकता आहे. तसेच मालेगाव, चाळीसगाव, येवला, शिर्डी, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, पैठण, अहमदनगर या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस आहे. परंतु वैजापूरला एकदम ढगफुटी सदृश पाऊस होण्याचा अंदाज आहे, एकदम जोरदार ते अति जोरदार. हेच जर पाहिलं असता सिल्लोड, जालना, गेवराई, बीड, जामखेड, धाराशिव या भागामध्ये एकदम तुफान असा पाऊस आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ तसं पाहिला असता परळी, धाराशिव, बार्शी, लातूर, निलंगा या भागामध्ये एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. 5 तारखेला 2:30च्या टायमापासून पावसाला एकदम जोरदार सुरुवात होणार आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र 5च्या 5:30च्या टायमाला बीड या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. बीड, केज, मांजरसुंबा या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच लातूर, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, धाराशिव या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस असा राहणार आहे. 2 वाजल्यापासून ते 5:30 वाजेपर्यंत हा पावसाचा अंदाज दिसतो मित्रांनो. तसेच परळी, माजलगाव, लातूर, निलंगा, अहमदपूर, परभणी, हिंगोली या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. तसेच वाशिम, मेहकर, जालना, संभाजीनगर, पैठण या भागामध्ये देखील एक तुफानाचा पाऊस राहणार आहे. पाचोरा या भागामध्ये देखील, जळगाव या ठिकाणी देखील, चाळीसगाव या ठिकाणी देखील जोरदार असा पाऊस राहणार आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्रांनो नाशिक, पालघर, मुंबई, दापोली, चिपळूण, सातारा, कराड या भागामध्ये चांगला पावसाचा एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, हा पाऊस राहण्याचं कारण म्हणजे एकदम जास्त आता 5 तारखेपासूनच वातावरणात खूप बदल होत आहे आणि या बदलात कमी दाब तयार होत आहे आणि हा कमी दाब परतीच्या पावसासाठी असा अनुकूल तयार होत आहे आणि त्याचा प्रभाव हा 5 तारखेपासूनच सुरू होत आहे. त्यामुळे 5 तारखेपासूनच जोरदार पावसाला सुरुवात होत आहे आणि 13 तारखेपासून परतीच्या पावसाला चांगला जोरदार असे अनुकूल वातावरण तयार झाले आहे. तरी 5 तारखेला शेतकरी मित्र इकडे पाहिला असता हे विदर्भ साईडला देखील नांदेड, उमरखेडा, माहूरगड, पुसद, दिग्रस, वाशिम, कारंजा, दारव्हा या ठिकाणी देखील एकदम जोरदार असा पाऊस उद्या 5 तारखेला होणार आहे.
तसेच नागपूर, यवतमाळ या ठिकाणी देखील एकदम जोरदार असा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, आपल्या चॅनलवर आपण नवीन जर असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि हा व्हिडिओ जवळजवळ प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याचे फॉरवर्ड करा, कारण हा 5 तारखेचा अंदाज खूप महत्त्वाचा आहे आणि आपण हा रोजच्या रोज अंदाज टाकत आहोत, कारण वातावरणात थोडा बदल होत आहे, त्यामुळे रोजच्या रोज वातावरण बदलत आहे आणि कशा पद्धतीने बदल झाला हे आपण रोज रोजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शेतकऱ्यांना सांगतो. तरी आपला हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व शेतकरी मित्राचे धन्यवाद.